भाजप महायुती सरकारनं जनसामान्यांसाठी विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना आणून महिलांना किमान कुटुंबासाठी आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी योजना आणि काही जनहिताच्या योजना राबवण्याचं काम महायुतीनं केलंय. त्यात दहा वर्षांपासून भाजपच्या कर्तव्यदक्ष आमदार मोनिका राजळे यांनी देखील जनसामान्यांसाठी भाजपच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ आणि गावागावामध्ये विविध विकासाच्या योजना पोहोचवण्याचं काम मोनिका राजळे यांनी केलंय. त्यांना मोठ्या मताधिक्यांना तिसऱ्यांदा विजयी करण्याचं आवाहन राजळे यांच्या जाऊ उज्ज्वला आणि ज्योती राजळे यांनी केलं असून मोनिका राजळे यांच्या जाऊ उज्ज्वला आणि ज्योती राजळे त्यांच्याबरोबर मुक्ता भस्के, दुर्गा राजळे, अनिता राजळे, संगीता भगत यांच्यासह किमान शंभरहून अधिक महिला आपल्या जावेसाठी शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालम टाकळी, बोधेगाव, सुकळी, गायकवाड, जळगाव या भागामध्ये मतदारांकडे जाऊन मत मागत आहेत. त्यांनी देखील त्यांनी देखील जाऊबाईंना आमदार करण्यासाठीची कंबर कसली असल्यानं मतदारही त्यांना उत्तम प्रतिसाद देत आहेत. त्यांचं पारडं आता जड होऊ लागलं आहे. बालम टाकळीत मतदारांना मतपत्रिका देऊन ग्रामदैवत बालांबिका देवीचा आशीर्वाद घेतला. यावेळी कासमभाई शेख, अशोक खिळे, विक्रम बारवकर, संदीप देशमुख, बबनराव लोणकर यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अ, पाथर्डी शेवगावच्या अधिकृत बीजेपीच्या उमेदवार अ, मोनिकाताई राजीवजी राजळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आम्ही बालम टाकळी येथे आलेलो आहोत. अ, मागील काही दिवसापासून आमचे दौरे चालू आहेत आणि आम्हाला सगळीकडे असा उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा अजून ज्या दुसऱ्या बीजेपी सरकारने आणलेल्या योजना असो, सगळ्या योजनांना म्हणजे सगळ्यांना भरपूर लाभ मिळालेला आहे आणि प्रत्येकाकडून आम्हाला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. मोनिकाताईंचे विकास कामं पाहता स- म्हणजे सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलंय. म्हणजे मागच्या आठ दिवसामध्ये आम्हाला खूप चांगला अनुभव आलेला आहे. आता ही सगळी एकजूट तुम्ही आम्हाला मतपत्रिकेत दाखवावी, वीस नोव्हेंबरला दाखवावी, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.